हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी भरभरून मनापासून आभारी आहे. काल काही कमेंट हायलाईट झाल्या. तोच क्वेश्चन जो आहे दरवेळी मला खूप साऱ्या ताईंचा येतो. काही ताईंनी भरपूर सारं मार्गदर्शन केले, पण मी माझ्या पद्धतीने करेन. इथं मी बडबडत होते कारण माझ्या साडीला नावं ठेवण्यात आली.
आता वेगळं तवर अवघड आहे बाबा.
अगं छान दिसते म्हणते का?
बस की. आली का? ये बाई. आ?
ही साडी काय चांगली दिसते ना तुझ्या? नाही, छान दिसते. मारवाडी गुजराती काय दिसते ना.
ते बघा, शिवानी म्हणली चांगलं दिसत्या. हे 50-50 चांगलं दिसत्या, मनापासून नाही. आणि ती तर इसच करत आली.
इस अगं तुला वाटते.
नाही बरोबर. कुठली
असं वाटतंय वय माश्या जायला टिप हे लावल्या.
तर झाली, ज्यानं त्यानं आपापली मतं नोंदवून झाली. त्या मतांचा काहीचा मला राग पण आला, कारण चार नमुन्याची माणसं घरात, चारच माणसं, चार जणांचं तसं रिॲक्शन. आता तुम्ही तर इथे एवढे जण आहे, पण ठीक आहे, तुमच्या प्रत्येक गोष्टीचा आदर आहे, रिस्पेक्ट आहे, कारण प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला आवडते असं नाही. दुसरी गोष्ट, ती साडी वन साईड आहे. वन साईड नेसली तर खूप छान दिसते, पण मी नेसली नाही, कारण का मला स्वयंपाक वगैरे केलेला जो होता तो जेवण वगैरे वाढायचं थोडंसं होतं ना, त्यामुळं. अन्यथा एखादं असं नुसतं लग्न वगैरे असतं, आपण जाणं येणं असतं ना, त्याच्यामध्ये काही नाही आहे, फक्त जायचं यायचं, त्यावेळेला मी असं सोडलं असतं वन साईडमध्ये. असं 21 तारखेला लग्नाची ॲनिव्हर्सरी आणि 22 तारखेला असतो तुमच्या दादांचा वाढदिवस, लागोपाठ असतं. म्हणून आम्ही दरवर्षी काय करतो, 21ला न करता 22ला करतो, म्हणजे दोन्ही पण एकत्र होतं. ह्या वर्षी ते वर्षानं वगैरे केल्यामुळं त्या दिवसा पण केक कट झाला. दुसरी गोष्ट, जो हिरव्या कलरचा केक आहे तो कोणाचा आहे सांगते, तर आपल्या ज्या टीचर ज्यांचं स्कूल आहे बघा, आरू आयुषूच्या टीचर, तर त्यांनी आदल्या दिवशी मी वर्षाकडे गेले आणि त्या केक घेऊन घरी आलेले होते केक कट करण्यासाठी. म्हटलं आता ठेवा फ्रीजमध्ये. मग त्या आज येणार होत्या, पण इमर्जन्सी त्यांचं काहीतरी काम होतं, त्याच्यामध्ये त्या अडकलेल्या आहेत.
डिझाईन करते.
बघ की, चेष्टा नाही करायचं.
आणि ह्याला मात्र पण लय आहे. पण एक लक्षात घे, ह्याला पण सेम आहे, ह्याला पण सेम आहे.
आणि ते आता नवीन डिझाईन झाले ते तशा बॉक्स मध्ये.
ए,
नाही नाही, वेगळं आहे सगळं.
जर बघायला गेलं तर आता बघा, उन्हाळा, गरमी यामध्ये ना आपण जास्तीत जास्त बाहेर जायचं म्हणलं तर थोडंसं टाळतो. मी पण त्यामध्ये येते. अगदी छोट्याशा कामाला असू दे, नको वाटतं. पण हो, बरेच जण आता फिरायला वगैरे जाणं, जसं आता उन्हाळा म्हणलं की सुट्ट्या असतात, कोण गावी जातं, कोण माहेरी जातं, कोण कुठे जातं, कोण देवस्थानाला वगैरे जातं. या वेळेला सुद्धा ती उष्णता म्हणजे ती एक हीट जी असते ती जास्त प्रमाणात असते आणि त्यावेळेला ना आपल्या चेहऱ्यांवरती खूप सारे प्रॉब्लेम्स यायला चालू होतात. कोणाला ॲक्ने कोणाला डागच येतात, कोणाची त्वचा जळते, अशा खूप साऱ्या गोष्टी येतात. आणि सोबतच सांगते, आपल्याला भरपूर सारा घाम येतो आणि ते घाम आल्यानंतर सुद्धा आपली स्किन जी आहे ती बऱ्यापैकी ऑइली होते आणि ऑइली झाल्यानंतर आपण जेव्हा उन्हाच्या जास्त संपर्कात येतो तेव्हा सुद्धा प्रॉब्लेम जे आहेत ते आपले सुरू होतात. म्हणजे काय तर मोड्या येण्याचं प्रमाण जे असतं ना ते उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात असतं. एरवीपेक्षा ना उष्णतेनं लगेचच ती म्हणतात ना हीट बाहेर टाकली जाते, मग ते पुरळांच्या स्वरूपात, मोड्यांच्या स्वरूपात, म्हणजे बऱ्याच जणांचं वेगवेगळं असतं. त्याच्याही मध्यंतरी एक दोन पिंपल्स असे जाणवत होते. माझं तर जास्त बाहेर जाणं येणं नाही, तरी पण मला जाणवत होते. मी लगेचच माझ्याकडे जे CureSkin app जे आहे मी जे वापर करते त्यांना लगेच कॉन्टॅक्ट केला डॉक्टरांना की बाबा हा असं असं आहे. कारण का मी जसं तुम्हाला कायम सांगत आलेले आहे CureSkin app काय आहे काय नाही आहे, त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी फ्री आहेत. मग काय जाते, आपण एवढ्या दिवस जोडलेलंच आहोत तर त्याचा फायदा बेनिफिट घ्यायला. माझे जे डॉक्टर आहेत त्या नलिनी आहेत आणि ज्यावेळेला मी त्यांच्याशी बोलले बाबा असंच मला जाणवतं वगैरे हे आहे, तर त्यांनी लगेच मला त्याच्यावरती सोल्युशन वगैरे दिलं. कारण पर मंथ फ्रीमध्ये चेकअप होतं, एवढ्यावरतीच थांबत नाही. कधी कधी असं होतं ना की वेगळेच प्रॉब्लेम असतात, भले आपलं स्किनचं रुटीन सुरू असतं पण त्याच्यामध्येच कधी कधी ह्या वातावरणानुसार बदलानुसार आपल्याला खूप साऱ्या गोष्टी आपल्या स्किनवरती जाणवत असतात. तर मी ते सुद्धा त्यांना अगदी बिनधास्त विचारत असते. महिन्याचा जो काही आपल्या स्किनचा ट्रॅक जो आहे तो आपण ठेवू शकतो. मग त्याच्यामध्ये ते सांगतात की बाबा हा एक प्रॉपर कस्टमाइज केलेलं जे किट असतं ते किट आपल्यासाठी सजेस्ट केलं जातं आणि ते किट आपण जेव्हा वापरतो तेव्हा लक्षात ठेवा की ते आपल्या स्किन नुसार असतं. म्हणजे आता कोणाचे ऑइली असते, कोणाचे ड्राय असते, कोणाचे मिक्स असते. म्हणजे आज मला जे प्रोडक्ट आहे ते तुम्हाला असतात असं नाहीये, तुमचे जे आहे ते मला असतात असं नाहीये. प्रत्येकाच्या स्किनचा अभ्यास करून मग ते आपल्याला रिकमेंडेड केले जातात. मग असे जे काही सल्ले असेल ते डॉक्टर देत असतात. बरं, आता तुम्ही जर जोडणार असाल, नवीन ताई वगैरे असतील किंवा कसे याच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, तर बघा ज्यावेळेला तुम्ही ॲपमध्ये जाता त्यावेळेला आपल्या चेहऱ्याचे दोन फोटो द्यायचे, एक पुढचा आणि एक साईडचा. दोन फोटो दिल्यानंतर ते काय प्रॉब्लेम्स आहेत आपल्या स्किनवरती वगैरे ते सगळे बघितले जातात. मग त्याच्यानंतर आपण त्यांच्याशी चॅटिंग करू शकतो. चॅटिंगमध्ये तुम्ही तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत तुमच्या स्किनला ते प्रॉब्लेम्स तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता, चर्चा करू शकता आणि त्याच्यानंतर मग ते स्किनचा अभ्यास करून तुम्ही केलेले चॅटिंग बघून त्याच्यानंतर तुमचा पूर्ण चेकअप करून मग तुम्हाला ते एक जे किट आहे ते सजेस्ट केलं जातं. मग त्या किटच्या वेळेलाच तुम्हाला पैसे द्यायचे आहेत. तो पण चॅटिंगला म्हणजे फ्रीमध्ये आहे, मग जे काही फोटो आहे ते फ्रीमध्ये आहेत, सगळं तुमचं जे काय असेल ते मंथली चेकअप वगैरे आणि सोबत डाएट प्लॅन पण मिळतो, किती पाणी पिणं गरजेचं आहे, काय खाणं गरजेचं आहे, कुठली गोष्ट केवढी असणं गरजेचं आहे, कारण आउटर आणि इन्नर या दोन्हीवरती आपली स्किन डिपेंड असते. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला घरात आहे त्या ठिकाणी बसून मिळतात. त्याच्यासाठी कुठं बाहेर जा, केस पेपर काढा, मोठी रांग लावा, अशा कुठलीच झंझट नाही आहे. त्यामुळं क्युअर स्किन हे पहिल्यापासून मला फायदेशीर ठरत आहे. मी जवळजवळ गेली 2 वर्ष झाले क्युअर स्किनशी जोडलेले आहे. त्याचं कारण म्हणजे हेच आहे की बघा, आपल्याला आपल्या हिशोबानं एक्झॅक्ट प्रॉब्लेम काय आहे तो बघूनच कस्टमाइज करून स्किननुसार किट दिलं जातं. त्यामुळे तो रिझल्ट जो आहे तो आपल्याला खूप लवकर येतो आणि रिझल्ट येतो तो डीपली येतो. तुम्ही इथं माझी बिफोर आणि आफ्टर जे फोटो आहे ते बघू शकता. जेव्हा जोडलेली नव्हते तेव्हाचा रिझल्ट आणि आताचा रिझल्ट खूप सारा म्हणजे फरक आहे याच्यामध्ये. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि सोबत मी कमेंटमध्ये जिथं तुम्ही कमेंट करता तिथं मी लिंक जी आहे ती पिन केलेली आहे, तिथून तुम्ही ॲप जे आहे ते डाउनलोड करू शकता. दुसरी गोष्ट, डाउनलोड केल्यानंतर जेव्हा तुम्ही खूप सारं चॅटिंग करता, सगळं करता आणि तुम्हाला जेव्हा किट सजेस्ट केलं जाईल त्यावेळेला तुम्ही माझा जर कुपन कोड वापरला तर 100 रुपयाची सूट मिळेल. माझा कुपन कोड आहे PRANJAL Pranjal 100. हा जर माझा कुपन कोड वापरला तर तुम्हाला 100 रुपयाची सूट मिळेल. दुसरी गोष्ट बघा, प्राइस थोडेसे वर खाली होऊ शकतात. त्याचं कारण पण हे आहे की प्रत्येकाला त्याच्या स्किननुसार प्रोडक्ट दिलं जातं. त्यावेळेला तुमचे ते प्रॉब्लेम्स कसे आहेत, किती आहेत, काय आहेत हे बघून काय तिथं सर्टिफाईड डॉक्टरांची टीम असते, ते त्याच्यावरती जे प्रोडक्ट देतील त्याच्यानुसार प्राइस 1400 ते 2000 ह्या हिशोबानं तुम्हाला बसू शकते. जवळ 98% लोकांचे रिव्ह्यू खूप चांगले आहेत, तेवढा त्यांना रिझल्ट पण चांगला आलेला आहे, म्हणजे एक समाधान आहेत ते. तर असो, ज्यांना कोणाला क्युअर स्किनशी जोडायचं आहे, त्यांचे खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत, सॉल्व्ह करायचे असेल तर लिंक दिलेली आहे, जरूर जा.
हे बघ आपल्या दुनियेत.
त्यांचं चालूच असतं.
झालं की आता आवरा की.
हे ना चालू कर ना. हे ना नुसतं मोबाईल भला जेवताना सुद्धा
हा, केलं.
मोबाईल लागतोय.
हे बघ, हे असं, हे असंच.
हा. त्याशिवाय जेवलं जात नाही.
नाही काढले.
तिघांना पण सवय आहे.
पण ती कसली बोलाय घरात पण तसं बोलायचं नाही काय?
घरात नाही, मोबाईल बघतच
मग
मम्मी मी बघत्या.
जेवायचं.
तुला असं वाटत नाही का भूताट तू पण
सगळी तशी आहे ती.
आता खाली
तशी आहे का?
आता हे तिघांना लावली म्हणजे मी कुणा संग बोलायची?
आता आता खाली येते मोबाईल.
मग काय दुसऱ्या बघत नाही, कार्टून मोठं पतलं लावून हा.
हे पण बघा, ऐका तीन मम्मी
दोन तीन.
मी, पप्पा, दादा.
अरे.
चार.
झाला कामावर होते. अरे बापरे, बस की.
आवरायला लागलोय. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. माहितीच नाही मला वाढदिवस अजून कोणाचा माझा.
बस. या की तुम्ही का उभारलाय दोघं?
छी.
इकडं आहे की जागा.
नाही, बसतो तिथे मी.
ही नव्या नवरे वागायला लागला बसा.
सागर अरे बस की, ये की.
बसा की.
शिवानी बस. ती एकट्याची कॅमेरावाला उभाच असते आपल्यात. आरू ये बाळा इथं, इथे येतो मामीच्या पुढं.
आणि तिकडलं हॅपी अॅनिव्हर्सरी.
हॅपी बर्थडे. कोण कोण काय काय म्हणतंय ते म्हणा नक्की.
To you.
हे अॅनिव्हर्सरीचा कालचा, हे बर्थडेचा.
आणि ते बड्डेचा.
दोन्ही एकदमच.
मयू चमचा जा.
चमचांना.
घ्या पटापट. वरचं तुकडं तुकडं माझ्या मते पहिला चारा.
पहिला तुकडाच चारा म्हणजे आता
हा, लय हात राड होते रे बाळा. ए बाळा, ए घे चला.
ए ती पाप बिचारी तुकड्यांकडेच बघायला लागले ते का बसा.
तुकड्यां तर बाकींची नजर आहे त्या तुकड्यावर.
हा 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 खावा.
तुमचं तुम्हाला पण तुकडे द्यायला लागले.
आम्ही पहिला पोरासनीच चालतो बाबा. कोण आहे बघ शिवानी.
अरे हा.
बोल की. हॅलो.
अरे.
नील्या काय?
थोडस थोडं पूर्ण हे होतं पूर्ण.
भरलं नाही.
ठीक आहे.
झाल्या ना?
घ्या ना, पूर्णच घ्या. थांबा, तिला देते की.
बरोबर. मी फोन करून बघते झाल्या का.
एक मिनिट, एक मिनिट थांब ग.
नको, ह्यातलाच घेतो का बड्डे?
ब्ल्यू बेरीतला तुला फ्लेवर देते. हे कसला ब्ल्यू आल्यापासून ब्ल्यू बेरी बेरी करायला लागलाय.
काय झालं? बर बर, ठीक आहे. ही झालंय ना?
हा,
तर आता केक वगैरे कट झाला, दोन्ही पण झाला. आता डायरेक्टली जुलैमध्ये, कारण आर्यनचा जन्म जो आहे तो 19 जुलै आहे, त्यामुळे डायरेक्टली आता जुलैमध्ये जर वाढदिवस झाला तर तिथून पुढं पुढच्या एप्रिलपर्यंत आपल्यात कोणाचाही वाढदिवस होत नसतो. तोपर्यंत मी काय केलेलं होतं, जेवायला ताटं करण्याच्या आधी पहिला जे आपले डॉगी आहेत सगळे, शेरू असू दे काही असू दे, विरूला पण तिकडून घालून आलेली होती शिवानी. बरं मला गेली काही दिवस खूप साऱ्या ताई ना जाळी बसवलेली जी आहे ना आपण दरवाजाला, त्या दादांचा नंबर मागतात की ताई दे दे. तर मी जेव्हा व्हिडिओ म्हणजे शेअर केला ना त्याच्यामध्ये मी दिलेला आहे. माझ्याकडे स्टोरेज खूप जास्त असतं, त्यामुळे मी वरचेवर वरचेवर महिन्याला सगळं डिलीट मारत असते, त्यामुळे ते माझ्याकडे तेवढं मिळत नाही. पण त्या व्हिडिओमध्ये मी त्यांचं कार्ड, त्यांच्या ऑफिसचा पत्ता, त्यांचे 2-3 नंबर हे सगळं दिले आणि तुम्ही तुमच्या लोकलमध्ये सुद्धा चौकशी करा, मिळून जाईल तुम्हाला.
आऊ,
हा.
कुत्र.
ते काय कळत नाही ग, पॅन्टीच्या नादाला लागून ती येडच झाले निवड.
ओरडच असते ते.
आणि आम्ही कोण
आम्ही कोण?
तुम्ही छोटे कंपनी यायचा.
वाट्या शिल्लक राहिले की पोरांचं ऍडजस्ट करायचं
आणि तुमचं कुठं सोडताय मग?
आई शपथ,
का? काय झालं?
आज पण भांडी फिरून आले तरी एकच ताट झाले तुमचं.
अहो
फास्ट गेले ना?
कुणीकडे गायब झाले?
फास्ट गेले, फास्ट गेले.
ही काय सांगते रे?
ते आर्यन पडलेला आणि ते चहा सांडला.
ही काढूया काय?
ए, घातलं का खायला?
नाही सागर, सागर आत आहे की चटई
हा.
ताट की बाळा.
ए चल बे, चल.
सांगा रे.
मला वाटलं मम्मीला म्हणायला.
उठ, चल बे.
अरे.
काय करायचं मला काय कळत नाही पोरीचं.
नंतर कधी?
मला कशाला म्हणतोय?
मला वाटलं ग तू ताट घे म्हणल्यावर.
अ ताट द्या.
हा. हा.
अरे ठेव मोबाईल, बस तिथं मामाला.
बस की रे जेवायला.
तिथं बस मामाजवळ बस. सर तिकडे इथं इथं बस, इथं बस.
बस की. येत असेल. ते खाला ये.
काल जर काही करायला तर काल तिकडे गेलतो, ते राहुल सुर्वे माहिती आहे काय? त्यांच्या तिकडे गावाकडे गेलतो.
काल आम्ही पण नव्हतो इकडं. कमी आलो होतो.
नाही, आपल्या इथं मला काही फरक पडत नाही थोडा.
त्या आर्यनचा आहे, शिवानीचा आहे, त्यांचे ताट करायचे. थांब.
त्यांची ताटं करायची.
तुम्ही सगळी झालं.
आरुवैशीचं पहिलं ताट द्या.
तर जोडीला तर जेवायला बसवलं, त्यांच्याबरोबर आम्ही पण बसलो. पुन्हा लेट नको म्हणलं, कारण सागरला पण सकाळी लवकर जायचं असतं, माझं पण रुटीन लवकर सुरू होतं, त्यामुळं मग सगळ्यांनी एकत्रच जेवण केलं.
ते म्हणून
ज्या वेळेला आपण नवीन जोडप्याला हळद काढायला बोलवतो त्यावेळेला आपल्याकडे एक पद्धत आहे की त्यांना ओटी वगैरे देणे, जो काही त्यांचा असेल मानपान करणे. कारण भलेही तुमच्या शेजारचे असू दे, काही असू दे, पण पहिल्यांदा ते आलेले असतात आपल्या घरी लग्न झाल्यानंतर. त्यामुळं मी आहे तेच आपलं जे काय माझ्याकडे घरात अवेलेबल होतं त्यामध्येच टॉवेल, टोपी, साडी, पॅन्ट पीस, शर्ट पीस साधं दिलेलं आहे.
धुणं व्हायचं लवकर बाई, आमचा फिक्स व्हायचं. तिकडून सागर तू ये आणि शिवानी तू बर.
का
पाहुणे पाहुणे भरायची वाटी.
भरा की तुम्ही दोघ जण.
अरे बरा की बाहेर उठ.
आपल्यात पद्धत काय आहे? पाहुण्या करतात ना.
उठ.
बस ना एक की बाबा.
मी काय टॉवेल टोपीच द्यायची
हा, टॉवेल टोपी देऊन हातात दे.
लांब वाढू काय?
हा. भांगात कुठे यायला लागलाय टाळूच वर सिंदूरगत.
तसंच असतं, चार्ली जायला पाहिजे.
एकदम संकटाचं काम आहे.
मोठ्या कपाळाचं आहे ते. टोपीला नको लावू बाबा, खराब होत्या त्या टोप्या.
नको.
नको नको, खराब होत्या टोप्या त्या.
नंतर
उलटी सुलटी करू.
नाही, बरोबर आहे.
काय बरोबर. ते लग्न झाल्यावर टोपी उलटी सुलटी कळते, तुझं कळत नाही ते.
आ
लग्न झाल्यावर टोपी कळते म्हणजे उलटी सुलटी.
ते शिवलेले माग ना.
होय.
शिवलेली मागे.
हा.
नमस्कार.
थांब के, नमस्कार.
का?
अगोदर म्हणू का नमस्कार?
हा, आता म्हणा.
आता राम राम म्हणूया. राम राम.
थांबा थांबा, इकडे ये.
हा, पाया कशाला? नको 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 नको.
हो, असू दे, असू दे, असू दे, तसं कसं.
हा घे. हा, आता ते 5 वेळा घाल.
घेऊ जरा.
थोडं कपाळाला लाव तिच्या. लय मेहनत आहे बाबा मोठी करायला.
हम्म.
वजन किती आहे कीर्ती तुझं?
35 असेल.
38. मी 40 किलोची होती, आता बघ 70 किलो झाले.
कुठली? तू पण अच्छा, 35 होतीस.
नाही नाही, 40 होती.
35 होतीस मला सांग.
हिच्यापेक्षा.
बास की.
हे आता जे जेवण चाललंय की नाही,
हे 35
हा
ते सकाळ संध्याकाळचं मिळून चाललंय एक टायमिंगला असं चाललंय.
होती.
हो, नको असं करू, हेल्दी राहायचं पण.
तर काय नव, हे आता जे जेवलेलं हे दोन टायमिंगचं होतं जेवण.
मग ते सकाळी जेवलेलं नाही.
बाई गप.
काय मला कळलं नाही.
ते उशीर कटल्या.
अगं, आता जेवढं जेवण आपण वाढलेलं का नाही?
आता जे जेवली की नाही जेवलं, ते सकाळी आणि संध्याकाळी पण जेवत होती पहिला तेवढं एक टायमिंग.
हा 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 हा, म्हणजे हा कळलं कळलं.
हा हा हा, आता कुठे?
जेवण कमी ग.
तेवढं कमी होणार.
वा, किती लागलं सगळ्या वस्ती गल्लीची माया आहे बघ तुझ्यावर. राहू राहू दे, राहू दे, राहू दे
गस गस जरा.
वटी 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 पकडा पहिला.
कीर्ती, राहू दे. हा चल चल, ठेव तिथं, मी हळदी कुंकू लावतो तुला.
त्यात हळू.
थांब.
खरं म्हटलं तर जेवण कमीच जेवायला पाहिजे माणसानं, तेवढंच आपलं लाईफ.
का नको नको, नाही पडायचं नाही, बस
खरंच की.
हो, थांबा की.
बस पड. आम्ही काय आशीर्वाद देत द्या लवकर सांगा, तुमची चांगली स्वप्न पूर्ण होऊ द्या.
हा, दादा या की इकडं.
तुझं शिक्षणच आहे ना?
अरे आता बघितलं मी.
हा, आता किती झाले तुझं शिक्षण?
या पुढे या.
अष्टपुत्र सौभाग्यवती.
हा,
शिकायचंय तिला.
त्यांनी सगळी स्वप्न पूर्ण होते म्हणून दिलं.